जायकवाडी धरणात तुफान आवक येण्यास सुरुवात झाली आहे. आज सकाळच्या तुलनेत 10 वाजेच्या अपडेटनुसार आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. सध्या किती क्युसेकनं पाणी येत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर जायकवाडी धरणात दारणा, नांदूर मधमेश्वर, गंगापूर, होळकर पूल, भावली, कांडवा, भाम, वालदेवी, पालखेड या धरणामधून आवक येत आहे. आज सोमवार 5 ऑगस्ट सकाळी 10 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1546 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा 1039.807 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 301.701 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 42,331 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. आज सकाळच्या तुलनेत आवकमध्ये मोठी वाढ झाली आहे. जायकवाडी धरण सध्या 13.90% भरलंय.